मुलींचे छेड काढण्यावरून रात्री तामसा येथे दोन गटात वाद पोलिसांच्या गाड्यांवर दगडफेक दगडफेकीत चार जण किरकोळ जखमी तामसा येथे सध्या तणावपूर्ण शांतता आज तामसा कडकडीत बंद नांदेडच्या तामसा या गावात दोन गटात वाद झाला या वादानंतर दोन्ही गटात दगडफेकीची घटना घडली पोलिसांच्या वाहनांना देखील या टोळक्यांनी लक्ष केले या घटनेत चार जण किरकोळ जखमी झाले आहेत काल तामसा येथे भाजी भाकरीची पंगत होती या यात्रेत काही युवक मुलीची छेड काढत होते असा आरोप आहे मुलीच्या छेड काढण्यावरून दोन गटात राडा झाला आहे या राड्यानंतर तामसा शहरात या दोन्ही गटाने दृढ घुस घालत अनेक भाजीपाल्यांची दुकाने तसेच इतर दुकानाची नासधूस देखील केली आहे पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न केले सध्या तामसा शहरात तणावपूर्ण शांतता आहे आणि या घटनेनंतर आस्तामसा व्यापाऱ्याकडून या घटनेचा निषेध करत कडकडीत बंद पाळण्यात आला आहे